आपल्या स्कोअरनुसार आपण कोणती Counselling करायला पाहिजे? Maharashtra state, all India quota, MCC, AA, CCC, other state, सगळ्या वेगवेगळ्या Counselling चालतात. पण आता कसं असतं की समजा तुम्ही एखाद्याला विचारता, एखाद्या काउन्सिलरकडे जॉईन असता, सर आम्हाला ऑल इंडियाचं Counselling करायचं. त्यांचं काय, तुम्ही पैसे भरा, ते तुम्हाला जॉईन करून घेतात. पण खरोखर आपला ऑल इंडियामधून कुठे नंबर लागणार आहे का? MBBS, BDS, BMS, BHMS, वेगवेगळ्या टाईपच्या Counselling असतात, वेगवेगळ्या काउन्सिलिंगचे कट ऑफ वेगवेगळे येतात. आता समजा तुम्ही त्या समोरच्या व्यक्तीला विचारलं की सर आम्हाला MCC करायचं, ते MCCची तुमची फी घेतील, तुमचं Counselling करतील, सगळ्यात शेवटी तुम्हाला असं समजेल की हा कोटा आपल्यासाठी नव्हताच. मग यासाठी आपल्या स्कोअरला आपण नेमकं कोणतं Counselling करायला पाहिजे, तर ही आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. आमच्या अकॅडमीला जे जे जॉईन आहेत सध्या, तर ते फक्त एका काउन्सिलिंगसाठी आम्ही सुरुवातीला जॉईन करून घेतो, नंतर मग त्यांना स्टेप बाय स्टेप आयडिया देतो की तुम्ही कोणतं Counselling करायला पाहिजे. तर यासाठीचा एक हा छोटासा व्हिडिओ आहे. आता पहिलं सुरुवातीचं एक बेसिक Counselling असतं की जे सर्वांनाच करावं लागतं, करायला पाहिजे. म्हणजे तुम्ही neet एक्झाम दिलेली आहे, तुमचे मार्क्स 0 जरी आलेले असतील तरी तुम्ही हे जे Counselling आहे तर हे करा. आता हे नेमकं कोणतं, तर यामध्ये CET sale Counselling याला म्हणतात. आता CET sale, CET ही एक्झाम नाही, CET sale नावाची ही वेबसाईट आहे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राची. तर या वेबसाईटचे रजिस्ट्रेशन अजून काही दिवसांनी सुरू होतील. आता आपल्या jijau अकॅडमीला यावर्षी तुम्ही 2024 6,000 रुपये फी भरून जर जॉईन झालेले असाल तर तुम्हाला हे Counselling जे आहे तर या काउन्सिलिंगच्या ग्रुपमध्ये आम्ही ऍड केलेलं आहे आणि त्याचे ऍडमिन तुमचे सगळे अपडेट घेऊन राहिले आणि तुम्हाला काही युनिक नंबर देण्यात आलेले आहे, ते फक्त तुमच्याकडेच आहे, इतर लोकांकडे ते नाही. 84 वाला नंबर पब्लिक आहे, तर त्यावर तुम्ही जर जॉईन असाल तर त्या 84 वाल्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करू पण नका, कारण आपल्या जॉईन विद्यार्थ्यांची प्रक्रिया थोडी वेगळी आहे आणि सगळे महाराष्ट्राचे विद्यार्थी हे jijau अकॅडमीचेच आहे, तर त्यामुळे त्यांना पण अपडेट मिळत राहावं, तर यासाठी हे पब्लिक व्हिडिओ असतातच. आता जर समजा आपण एक विचार केला CET सेलचं Counselling नेमकं कोणी करावं, तर ज्यांनी पण neet दिलेली आहे तर त्या सर्वांनी, मला असं वाटतं की 100% विद्यार्थी जे आहेत neet दिलेले आणि स्कोअर कार्ड असणारे, तर त्या सर्वांनी CET सेलचं Counselling करायलाच पाहिजे. तुम्ही अदर स्टेटमध्ये जरी जात असाल तरी सुद्धा एक फॉर्म तुम्ही CET सेलचा भरून ठेवा. तुम्हाला तमिळनाडूमध्ये जायचं, कर्नाटकमध्ये जायचं तरी सुद्धा CET सेलच्या वेबसाईटचा रजिस्ट्रेशन हा 1000 रुपये एवढा असतो रजिस्ट्रेशन खर्च. तर ज्यावेळेस हे रजिस्ट्रेशन सुरू होतील तर त्यावेळेस मी पब्लिक व्हिडिओ बनवत असतो, तर त्या दरम्यान तुम्ही हे CET सेलचं रजिस्ट्रेशन करून ठेवा. आता हे रजिस्ट्रेशन कोणत्या कोर्सेससाठी असतं, तर यामध्ये तुम्हाला MBBS, BDS, BMS, BHMS आणि पुढचे फिजिओथेरपी वगैरे सगळे चॉईसेस करायला भेटतात. आणि विशेष काय, तर यामध्ये गव्हर्नमेंट कॉलेज पण येतात, सेमी गव्हर्नमेंट कॉलेज पण येतात, फक्त CET सेलवर डीम्ड कॉलेजेस नसतात. मग आता हे Counselling कुणी करावं? तुम्ही जर neet एक्झाम दिलेली असेल, तुम्हाला जर समजा यावर्षी Counselling प्रक्रियेमध्ये भाग घ्यायचा असेल तर तुम्ही CET सेलचं Counselling करायलाच पाहिजे. यामध्ये तुम्हाला 1000 रुपये एवढा रजिस्ट्रेशनचा खर्च येऊ शकतो. आता नंतर पुढचा विषय, सर, आम्हाला ऑल इंडिया कोटा ट्राय करायचा, आमचा स्कोअर 400 आहे, पण आम्ही असं ऐकलेलं आहे की बिहारमध्ये आमच्या SC कॅटेगरीला, STला किंवा मग OBCला 100% गव्हर्नमेंट MBBS मिळालेलं आहे. OBCला पण 100% 412 मार्कावर मिळालेलं आहे, पण त्यांनी ऑल इंडियाचं काउन्सिलिंग केलेलं होतं. तर यामध्ये काय सत्य आहे? आपण कुठं पैसे तर वाया नाही गमवत ना आपली रजिस्ट्रेशनमध्ये किंवा काउन्सिलिंग फी मध्ये? तर हे आता सत्य आपण बघूया, BMSचं पण आणि MBBSचं. बघा, आता ऑल इंडिया कोटा हे दोन प्रकारचे असतात. आता ही जी पहिली वेबसाईट आहे की जी तुम्हाला स्क्रीनवर दिसते, तर याला MCC म्हणतात. आता MCC वर जे कोर्सेस येतात तर ते कोणकोणते येतील? यावर तुम्हाला MBBS college choice मध्ये करायला मिळतात तुम्ही जर याचं रजिस्ट्रेशन केलं तर. यानंतर तुम्हाला BDS सुद्धा याच ठिकाणी मिळतात चॉईस मध्ये करायला. तर हे दोन कोर्सेस यामध्ये आपल्याला चॉईस फिलिंग मध्ये उपलब्ध होतात. पण MCC वर सगळ्या स्टेटचे गव्हर्नमेंट कॉलेज असतात, त्यानंतर डीम्ड कॉलेजेस असतात आणि सोबतच यावर एम्स, जिपमर हे कॉलेजेस येतात. आता सर, आमचा स्कोअर जो आहे, आम्हाला असं सांगितलेलं आहे की जर ऑल इंडियाचं काउन्सिलिंग केलं तर आम्हाला सीट मिळणारच आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये खूप कॉम्पिटिशन आहे, पण ऑल इंडिया काउन्सिलिंग करा, MBBS ची सीट मिळते. तर लक्षात घ्या, तुम्ही जर या कट ऑफ मध्ये बसत असाल, आता मी बऱ्याचशा गोष्टी पब्लिक दाखवतो की ज्या पेड काउन्सिलिंगच्या पार्ट असतात बाकीच्या लोकांच्या, कारण मागचे पण तुम्ही व्हिडिओ पाहिलेले असतील, मी डायरेक्ट PDF दाखवलेले. बघा, आता जर समजा तुम्ही जर एक विचार केला की नेमकं आपला नंबर लागेल का, तर यासाठी तुम्हाला काय करायचं, हे बघा, हे PDF आहे. तर हे PDF मी तुम्हाला प्रोव्हाइड करेन. यामध्ये तुम्ही तुमचा ऑल इंडिया रँक चेक करायचा आणि समोर लागलेलं कॉलेज जे आहे तर ते चेक करायचं. आता यामध्ये आपल्या ऑल इंडिया रँकमध्ये एखादं कॉलेज पुढे बसतं का, तर हे विचार विचार करा पहिले. हे जे PDF आहे तर हे जवळपास 1548 पेजेसचं PDF आहे, तर त्यामुळे व्हिडिओमधून हे एक्सप्लेन करणं खूप कठीण आहे. सगळे कोर्सेस MBBS आहे आणि BDS आहे. आता यामध्ये जर का तुम्ही कुठं बसत असाल ऑल इंडियामध्ये, तर पुढं तुमच्या नावासमोर, त्या ऑल इंडिया रँकच्या समोर ते कॉलेज आहे. जर समजा तुमचा ऑल इंडिया रँक यामध्ये कुठं जरी बसत असेल तर तुम्ही MCCचं काउन्सिलिंग जॉईन करा. पण जर आपण खूप दूर आहे, लाख आणि 2 लाख आणि 3 लाख त्या ऑल इंडिया रँक पासून, मग मात्र तुम्हाला ट्राय करायचं असेल तर तुम्ही ट्राय करू शकता, पण अलॉटमेंट होणं शक्य नाही. याला खूप हाय स्कोअर पाहिजे MCCच्या MBBS BDS ला. जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सहज मिळत असेल तर MCC वर तुम्हाला मिळू शकतं, गॅरंटेड नाही, महाराष्ट्रामध्ये सहज मिळत असेल तर. कारण MCCचा ऑल इंडियाचा जो कट ऑफ आहे, MBBS BDS साठी ही वेबसाईट असते, तर तो खूप महाराष्ट्रापेक्षा हायर साईडला असतो, त्याला जास्त मार्क्स लागतात. आता यानंतर हे तर MBBS BDS बद्दल तुम्हाला समजलं. आता ही जी वेबसाईट आहे आयुषची, म्हणजे AACCC, तर याचं रजिस्ट्रेशन नेमकं कुणी करावं, ही काउन्सिलिंग कुणी करावी? बघा, यावर कोर्सेस कोणते येतात, तर यावर असतं BMS, आणि सोबतच असतं BHMS. आता हे नेमकं कोणी करावं? तुम्हाला जर चांगले मार्क्स असतील, गव्हर्नमेंट कॉलेजमध्येच जायचं, तर तुम्ही हे रजिस्ट्रेशन करा. किंवा तुम्हाला जर डीम्ड मध्ये BMS करायचं तर तुम्हाला AACCC करायचं, डीम्ड मध्ये BMS. आता हे कुणी करावं? ज्यांचा स्कोअर हायर आहे, चांगला आहे, गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये नंबर लागू शकतो MBBSच्या किंवा BDSच्या, तर तुम्ही हे करा. पण तुमचं बजेट चांगलं आहे, तुम्हाला डीम्ड मध्ये ऍडमिशन करायची MBBS ला किंवा BDS ला, तर अशा वेळेस तुम्ही हे रजिस्ट्रेशन करा. कुणी? ज्यांना डीम्ड MBBS किंवा डीम्ड BDS करायचं आणि स्कोअर थोडा कमी आहे, क्वालिफाय जस्ट, तरी सुद्धा तुम्ही हे MCCचं Counselling करा. आणि BMS BHMS साठी जर तुम्हाला डीम्ड कोटा ट्राय करायचा असेल तर तुम्ही AACCC करा. इकडचे मुलं इकडे, इकडचे मुलं इकडे येणं शक्यच नाही, कारण MBBS BDS हे टार्गेट वेगळं असतं, BMS BHMS हे टार्गेट वेगळं असतं. तुम्हाला दोन्हीपैकी एका ठिकाणीच ऑल इंडियाचं Counselling करावं लागेल. दोन दोन ठिकाणी करून काही उपयोग पण होणार नाही, विनाकारण पैसे वेस्ट जातील, कारण इकडे 2 लाख डिपॉझिट घेतात, इकडे 50,000 डिपॉझिट घेतात. तर आता तुम्ही ठरवा, AACCC वर सर आम्हाला गव्हर्नमेंट BMS नाही मिळणार का मग? तर ते पण सांगतो. बघा, आता हे जे PDF आहे, तर हे PDF पण मी तुम्हाला उपलब्ध करून देईल. फक्त एक व्हॉट्सअपला मेसेज करा की AACCC PDF किंवा MCC PDF. बघा, आता हे पण PDF आहे, ज्यामध्ये ऑल इंडिया रँक लिहिलेलं आहे की शेवटची ऍडमिशन किती रँकला झालेली आहे कोणत्या कॉलेजमध्ये, समोर कॉलेज पण दिलेलं आहे. ज्या ठिकाणी हायर रँक आहे तर ते कॉलेज डीम्ड कॉलेज आहे, तिथं तुमची 5, 6, 7 लाखाची तयारी पाहिजे. पण जर समजा गव्हर्नमेंट कॉलेज जर का पाहिलं तर त्याच्या रँक कमी दिसतील. बघा, 29,299 OBC, Faculty of Ayurveda Institute Medical, तर हे सगळं दिलेलं दिसतं आपल्याला. हे वाराणसीचं कॉलेज आहे. तर हे असे महाराष्ट्राचे पण कॉलेज यामध्ये आहेत, पण डीम्ड पण आहेत सोबत सोबत. तर त्यामुळं हायर रँकला सुद्धा अलॉटमेंट तुम्हाला दिसतील. तर त्यामुळे आता एक महत्वाच्या प्रश्नाकडे येतोय की आपण नेमकं कोणतं Counselling करायला पाहिजे, कारण आपला महत्वाचा प्रश्न तोच आहे की Counselling नेमकं कोणतं करावं. तुमचं उत्तर पहिल्या प्रश्नाचं, तुम्हाला काय करायचं की जो आपला महाराष्ट्राचा कोटा आहे, स्टेट कोटा, CET सेलवाला, CET sale state quota, तर हे तुम्हाला करायचंच, याला सोडायचं नाही, हे करायचंच. यामध्ये तुमची जी ऑनलाईन वेबसाईटची फी आहे, ओके, तर ही तुमची तुम्हाला ₹1000 लागू शकते आणि हे तुम्ही कराच, याला सोडायचं नाही, हे स्किप करायचंच नाही, याला करायचंच. ठीक आहे. आता नंबर 2, MCC करावं का? आता MCC नेमकं कुणी करावं, ही दुसरी Counselling आहे. MCC ला ऑल इंडिया कोटा म्हणतात. हे कुणी करावं? जर तुमचा स्कोअर चांगला असेल, गव्हर्नमेंट MBBS BDS पर्यंत पोहोचण्यासारखा असेल, तर मात्र तुम्ही MCCचा ऑल इंडिया कोटा करू शकता, सगळ्या भारतातले कॉलेज त्यामध्ये टाकू शकता, जर तुमचा स्कोअर चांगला असेल तर. पण स्कोअर चांगला नाही, पण डीम्ड मध्ये जायची तयारी आहे MBBS BDS ला, तर तुम्ही हे रजिस्ट्रेशन करा, डीम्ड ओके, डीम्ड MBBS आणि सोबतच कोणते कॉलेजेस? BDS. तर याच्यासाठी तुम्ही हे MCCचं Counselling ट्राय करू शकता. आमचे डीम्डचे रजिस्ट्रेशन पण सध्या सुरू आहे. तुम्ही जर का डीम्ड MBBS असा मेसेज केला तर तुम्हाला लगेच ते PDF भेटून जाईल. यानंतर नंबर तिसरा जो कोटा आहे आपला, तर तो आहे AACCC. AACCC नेमका ऑल इंडिया कोटा असतो. यामध्ये BMS colleges येतात गव्हर्नमेंटचे, BHMS college येतात गव्हर्नमेंटचे आणि सोबतच डीम्ड युनिव्हर्सिटी पण येतात. तर हे सुद्धा Counselling तुम्ही जॉईन करू शकता डीम्ड कॉलेजसाठी. तर आता हे तीन कोटा आहे, हे तर तुम्ही कराच, पण याच्यापैकी तुमचं जर बजेट असेल डीम्डचं तर तुम्ही हे डीम्डच्यासाठी विचारात घ्या, कारण याचा गव्हर्नमेंटचा कट ऑफ खूप हाय जातो. तर त्यामुळे कुठेही विनाकारण पैसे भरून ते वाया गमवू नका. मग ती Counselling फीज असेल किंवा रजिस्ट्रेशन फीज असेल. बरं, आता विषय असा येतो की सर आम्हाला डीम्डमध्ये पण नाही जायचं आणि आम्हाला गव्हर्नमेंटमध्ये पण समजा नाही ट्राय करायचा, पण आम्हाला अदर स्टेटमध्ये जायचं, मग नेमकं काय? तर तुम्हाला MCC पण करून फायदा नाही, तुम्हाला AACCC पण करून फायदा नाही. तुम्हाला काय करावं लागेल? सपोज आता समजा तुम्हाला MP ला BMS करायचं, ठीक आहे. मग आता MPचं BMS जर करायचं असेल तर तुम्हाला त्या स्टेटचं Counselling करावं लागेल. कोणत्या स्टेटचं? MPचं. जसं आपण महाराष्ट्राचं करतोय तसं MPचं Counselling तुम्हाला करावं लागेल. आता सपोज तुम्हाला कर्नाटकमध्ये BMS करायचं, ओके, कर्नाटक. मग आता कर्नाटकामध्ये जर BMS करायचं असेल तर तुम्हाला कर्नाटका स्टेटचं Counselling करावं लागणार आहे. ओके, तुम्हाला जर समजा UP मध्ये BMS करायचं किंवा MBBS करायचं, UP MBBS करायचं, की जो आपला ग्रुप सध्या बनवणं सुरू आहे, तर तुम्हाला UPचं वेगळं Counselling करावं लागेल. म्हणजे आता तुम्ही सगळे स्टेट तर सोबत सोबत करणार नाही, कारण काय होईल की जिथं पण तुम्ही जॉईन करणार आहे तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला वेबसाईटचं रजिस्ट्रेशन फी, डिपॉझिट हे पे करावं लागणार. प्रत्येक स्टेटची Counselling फी तुम्हाला वेगवेगळी द्यावं लागणार त्या समोरच्या व्यक्तीला. तर त्यामुळं कुठला तरी एक दोनच निर्णय घ्या. महाराष्ट्राचं Counselling कराच, पण सोबत एखादं दुसरा स्टेट अगोदर ट्राय करा आणि जर ते फेल ठरलं तर मग नंतरचा प्लॅन बी बनवा. एकदमच सगळ्याच्या सगळ्या Counselling सोबत सोबत करू नका. तुम्ही त्यामध्ये ट्रॅप होसाल, फसाल, पैसे अडकतील, तर शेवटी आपल्या पैशांचा विषय आहे. तर त्यामुळं महाराष्ट्र स्टेट Counselling सोबत दुसरं एक स्टेट करा. एकदम सगळ्याच्या सगळे 2-3 स्टेट विचारात घेऊ नका. आता प्रश्न असा आहे की तमिळनाडूमध्ये दरवर्षी आपण BMS साठी मुलं पाठवतो, तर ते आता सध्या सुरू झालेलं आहे. आजच त्यांच्याकडनं एक अपडेट आलेलं आहे, जास्तीत जास्त आपल्याला 10 मुलांची एक बॅच सुरुवातीला तिकडे पाठवायची. 1.5 लाख पर इयर, थोडक्यात 1.75 लाख, 2.75 लाखामध्ये हॉस्टेल मेससह ते होतं. पण जे अगोदर जॉईन आहेत आमच्याकडं तर त्यांचा विचार आम्ही अगोदर करणार आहे आणि नंतर मग बाकीच्यांचा. तुम्ही जर तमिळनाडू BMS साठी इंटरेस्टेड असाल तर तमिळनाडू BMS असा एक मेसेज व्हॉट्सअप करा, जेणेकरून तुम्हाला डिटेल्स जे आहेत, डिटेल्स म्हणजे काय तर तुम्हाला जॉईन व्हावं लागेल, इतर डिटेल्स कोणतेच नाही. सर कॉलेजचे नावं काय, तर ते कॉलेजवाले पण थोडे प्रायव्हसी मेंटेन करायला मला पण सांगतात. तर त्यामुळं एक तुमची जाहीर माफी मागतो की मी तुम्हाला कॉलेजचं नाव या ठिकाणी सांगू शकणार नाही किंवा व्हॉट्सअपला पण पाठवू शकणार नाही, कारण त्या पद्धतीनं आपल्याला वागावं लागतं.
जर त्यांनी जर का समजा हे जर सगळं समजा मी नाव सांगितलं आणि नंतर ते जर का समोर सगळं लीक झालं तर काय होतं की पुढच्या वेळेस ते लोक आपल्यावर विश्वास ठेवत नाही. तर त्यामुळं आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.